बघा, या ठिकाणी आपण संख्यांची स्थानिक किंमत हा घटक पाहणार आहोत. तर यामध्ये अशा पद्धतीनं उदाहरणं येऊ शकतात. तर आपण पहिलं उदाहरण बघूया, संख्यांची स्थानिक किंमत. तर यामध्ये पहिलं उदाहरण आहे, 25 या संख्येतील अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत किती? परत एकदा उदाहरण वाचतोय, 25 या संख्येतील अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत किती? तर याच्यामध्ये पर्याय एक आहे बघा 2, दुसरा पर्याय आहे 20, तिसरा पर्याय आहे 200 आणि चौथा पर्याय आहे 02. आता या ठिकाणी ही जी 25 संख्या आहे तर या 25 संख्येमध्ये अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत, अधोरेखित म्हणजे काय, इथं खाली अशी रेष मारलेली असते त्याला म्हणायचं अधोरेखित. तर 2 या अंकाला अधोरेखित केलेलं आहे. तर 25 या संख्येतील अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत किती? आता आपण हा जो अंक आहे तो एकक स्थानचा अंक आहे आणि हा जो अंक आहे हा दशक स्थानचा अंक आहे. लक्षात घ्या, 5 एकक स्थानी आहे आणि 2 दशक स्थानी आहे. मग 2 दशक, आता 2ची स्थानिक किंमत काढायची आहे म्हणजे 2 दशक, 2 दशक म्हणजे किती, तर 2 दशक म्हणजे 20, हे आपण शिकलेलो आहोत. 1 दशक म्हणजे 10, 2 दशक म्हणजे 20, 3 दशक म्हणजे 30, 4 दशक म्हणजे 40, 5 दशक म्हणजे 50, 6 दशक म्हणजे 60, 7 दशक म्हणजे 70, 8 दशक म्हणजे 80, 9 दशक म्हणजे 90 आणि 10 दशक म्हणजे 100. तर अशा पद्धतीने आपण हे पाहिलेलं आहे. तर या ठिकाणी 2 हा अंक दशकाच्या घरात आहे म्हणून 2 दशक, 2 हा अंक दशकाच्या घरात आहे. बघा या ठिकाणी मी लिहिलेलं आहे 5च्या वरती एकक लिहिलेलं आहे आणि 2च्या वरती दशक लिहिलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला अधोरेखित अंक आहे 2, तर 2 दशक म्हणजे 2ची आपल्याला स्थानिक किंमत काढायची आहे. हा शब्द लक्षात ठेवा, स्थानिक किंमत. स्थानिक किंमत हा शब्द उदाहरणामध्ये आला की आपल्याला अशा पद्धतीनं हे गणित सोडवायचं आहे. तर 2ची 2 दशक, 2 दशक म्हणजे 20, हे लक्षात ठेवा. आता काही जणांना हे लक्षात येत नाही. तर जो अंक अधोरेखित केलेला असतो, आता अधोरेखित केलेला अंक हा 2 आहे, तर 2च्या पुढे किती घर आहेत, 1 घर आहे, म्हणून 2 वर 1 0 देऊन टाकायचा. या ठिकाणी बघा 2 वर 1 0 देऊन टाकला, झालं उत्तर लगेच आपल्याला मिळालं. सगळ्यांच्या लक्षात आलं? परत एकदा सांगतो, जो अंक अधोरेखित केलेला आहे त्या अंकाच्या पुढे किती घर आहेत, तर 1 घर आहे, हा 1 घर, तर तेवढे शून्य त्या संख्येवर देऊन टाकायचे. मग 2च्या पुढे एकच घर आहे म्हणून 2वर एक शून्य देऊन टाकायचा. लक्षात आलं? किंवा 2 दशक म्हणजे 20, अशा पद्धतीने सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. तर या उदाहरणाचं उत्तर आहे 20, पर्याय क्रमांक 2. आता पुढचं गणित पाहूया आपण. दुसरं गणित, 81 या संख्येतील अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत किती? बघा परत एकदा, 81 या संख्येतील अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत किती? आता अधोरेखित कुणाला केलेलं आहे? तर या ठिकाणी 8ला अधोरेखित केलेलं आहे. मग या ठिकाणी हे 1 म्हणजे एकक आणि हे 8च्या वरती हे घर आहे दशकाचं, एकक आणि दशक. मग 8 दशक, 8 दशक म्हणजे त्याची स्थानिक किंमत किती झाली? बरोबर 80. 80 कुठे आहे? या ठिकाणी आहे. पहिला पर्याय आहे 8, दुसरा पर्याय आहे 800, तिसरा पर्याय आहे 80 आणि चौथा पर्याय आहे 08. हा 08 बघा फसवण्यासाठी तुम्हाला दिलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी 8ची स्थानिक किंमत काढायची आहे, ती आहे 80. लक्षात घ्या. मग जसं सांगितलं तुम्हाला ट्रिक की जी संख्या अधोरेखित केलेली आहे त्याच्या पुढे किती घर आहेत? एक घर आहे, म्हणून त्या 8 वरती एक शून्य देऊन टाकायचा. हे बघा 8 वरती एक शून्य देऊन टाकला, हे उत्तर आलं. लक्षात आलं? ओके, चला पुढचं आपण तिसरं गणित बघूया. तर तिसरं गणित आहे 37. 37 या संख्येतील अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत किती? 37 या संख्येतील अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत किती? आता या ठिकाणी अधोरेखित कोणाला केलेलं आहे? 7ला केलेलं आहे. मग 7 हे कोणतं घर आहे? तर एककाचं घर आहे. या ठिकाणी आपण लिहूया तुम्हाला समजण्यासाठी एकक आणि इथे दशक. लक्षात आलं? तर 7 हे एकक आहे, एककाच्या घरात आहे. मग एककाची किंमत आहे तेवढीच राहते. मग आता इथं पहिला पर्याय आहे बघा 70, दुसरा आहे 7, तिसरा आहे 700 आणि चौथा आहे 7 दशक. 7 दशक म्हणजे किती झाले? 70च येणार. लक्षात ठेवा, हे फसवण्यासाठी दिलेलं आहे. 7 दशक म्हणजे 70. मग आता आपल्याला 7ची स्थानिक किंमत काढायची आहे. अधोरेखित संख्या कोणती आहे? 7. मग 7 एकक, 7 म्हणजे सुट्टे, सुट्टे 7, तर सुट्टे 7ची किंमत ही 7च राहते. म्हणजे पर्याय क्रमांक आहे 2. लक्षात ठेवा. हां, किंवा ह्या 7च्या पुढे कोणतं घर आहे का इथे? नाही. मग 0 द्यायचे का पुढे? तर नाही. मग 7 आहे तसंच लिहायचं. ही ट्रिक लक्षात ठेवा. या ठिकाणी आता चौथं जे उदाहरण आहे ते 60 या संख्येतील अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत किती? लक्षात घ्या, 60 या संख्येतील अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत किती? तर या ठिकाणी बघा, पहिला पर्याय आहे 0, दुसरा पर्याय आहे 6, तिसरा पर्याय आहे 60 आणि चौथा पर्याय आहे 600. तर या ठिकाणी शून्यला अधोरेखित केलेलं आहे, म्हणजे 0 हे एककाच्या घरात आहे. लक्षात आलं? तर 6, आता शून्यची स्थानिक किंमत किती विचारली आपल्याला, मग शून्याची स्थानिक किंमत ही शून्यच येणार, शून्याची स्थानिक किंमत शून्यच येणार. लक्षात घ्या, म्हणजे उत्तर 0 येणार. सर्वांच्या लक्षात आलं हे? तर अशा पद्धतीने आपण स्थानिक संख्यांची स्थानिक किंमत हा घटक पाहिला व त्यावरील उदाहरणांचा सराव घेतला. लक्षात आलं सगळ्यांच्या? ओके.